नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मांजरम या गावी दिनांक 29 मे 1963 रोजी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत प्राध्यापक अनंत मांजरमकर व त्यांच्या मित्रमंडळाच्या पुढाकारातून धम्मदीक्षा सोहळा संपन्न झाला होता. त्या धम्मदीक्षा सोहळ्याची आठवण आजच्या पिढीला व्हावी म्हणून दिनांक 16 फेब्रुवारी रोजी 60वा धम्मदीक्षा सोहळा हिरक महोत्सव उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. त्याला बौद्ध उपासक, उपासिका यासह नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला.
कर समाजभूषण महाराष्ट्र सरचिटणीस RPA Gavai. हे मांजरम हे माझं जन्मभूमी आहे. या ठिकाणी भैयासाहेब आंबेडकर 1961ला या ठिकाणी आले होते. त्या निमित्ताने हा आज आम्हाला ह्या नामांतर झालेलंच नव्हतं या वार्डाचं, म्हणून भैयासाहेब आंबेडकर नामांतर या ठिकाणी पाठी देऊन ग्रामपंचायतनं NOC घेऊन या ठिकाणी केलं. माझ्या हस्ते पंचशील ध्वजारोहण, निळा ध्वजारोहण माझ्या हस्ते झाला आणि होऊन या ठिकाणी कार्यक्रम रात्रभर चालणार आहे. भंतेजीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्या ह्या गावामध्ये सर्व त्या काळातसुद्धा या ठिकाणी अस्पृश्यता नव्हती. आज 61 वर्षापूर्वी आमचं गाव खेळीमेळीनं या ठिकाणी आहे आणि आजही आहे. सर्व कार्यक्रमाला ग्रामपंचायत हजर राहते. जय भीम, जय भारत.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.